आई तुझी ती लढाई स्वाभिमानी हक्कासाठी या पाठी झेलला सवार नाही थांबली, झुगारुनी रूढी पुढेच चालली, समानतेचा ध्यास घेतला उरी, सुधारण्या समाज भिडे कली ज्ञान ज्योती.
स्वागत हर्षभराने प्रेमे गाऊनी स्वागत गीते.
हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे.
ज्योती म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. सर्वप्रथम थोर समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ, भारताच्या पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले यांना माझा विनम्र अभिवादन. सावित्रीबाई फुले यांचे कार्य मला नेहमीच आदर्श राहिले. अत्यंत
मी तुम्हाला ओवीमधून म्हणून दाखवणार आहे. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला, स्त्रियांच्या शिक्षण
वाजवली. प्रथम शाळेची घंटा अहो तिनेच वाजवली, साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. पहिली उघडली मुलींची शाळा, पहिली उघडली मुलींची शाळा, तिने जागृत केला समाज सगळा. दीन दिनाची हो झाली ती माऊली, दीन दिनाची हो झाली ती माऊली, साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. ऐका ग साऱ्या भारताच्या नारी, ऐका ग साऱ्या भारताच्या नारी, सावित्रीबाई होती खंबीर भारी. तिनेच वाढवली हो महिलांची शान, तिनेच वाढवली हो महिलांची शान, साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. प्रथम शाळेची घंटा हो तिनेच वाजवली, साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली, साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली.
पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. अध्यक्ष शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते.
तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगने ठेंगणे भासावे, तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगने ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे वसावे, विश्व ते सारे वसावे. आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया सर्वोच्च पदावर काम करताना आपल्याला दिसत आहेत. असे कोणतेच क्षेत्र नाही की जेथे स्त्रिया नाहीत. स्त्रियांनी खूप प्रगती केली आहे. याचे सर्व श्रेय जाते ते म्हणजे सावित्रीबाई फुले यांना. पूर्वीच्या काळी स्त्रियांना, मुलींना शिकण्याची परवानगी नव्हती.
सभी क्षेत्रों में आगे बढ़ रही है. पर इन सब की शुरुआत कब हुई? ये कहानी है उन्नीसवीं सदी की, जहां भारत देश कई सामाजिक कृत्य जैसे विधवाओं का शोषण, बाल विवाह, देवदासी, सती जैसी प्रथाओं में जकड़ा हुआ था. पुरुष प्रधान संस्कृति में स्त्री का पढ़ना मानो अभिशाप था. ऐसे में क्या होगा स्त्री का भविष्य, क्या होगी स्त्री की दशा, वो एक स्त्री ही समझ सकती थी. और यही बदलाव लाने के लिए दो रणरागिनियों ने जन्म लिया, जिनके नाम थे सावित्रीबाई फुले और फातिमा शेख.
कहता ये पल खुद.
ओए, कहाँ जा रही है?
बाबा, पाठशाला.
औरत जात को पढ़ने का कोई अधिकार नहीं है. खबरदार घर के बाहर कदम रखा दो.
पाटिल के जाने के बाद विधवा की जिंदगी जी रही है. इसका केशव अपमान कर दो. तेरे हाथ में किताब देखी तो तेरे हाथ नहीं रहेंगे.
शिक्षा एक शक्ति है जो सारी कमजोरी दूर करे. शिक्षा वो प्रकाश है जो अंधकार को दूर करे. शिक्षा कोई भेदभाव नहीं करती. शिक्षित होना हम सबका अधिकार है.
आसवांचे अंगार केले, पंखांनी आभाळ पेलले, जीर्ण रूढींचे पहाड फोडूनी विद्रोहाचे सुरुंग पेरले. अशी ती आई, ज्ञानमाऊली, समतेची सावली, सावित्री माई. होय, तीच सावित्री जिला ज्योतिबा प्रेमानं साऊ म्हणायचे. ती सावित्री, ती साऊ दीपस्तंभासारखी आजही आम्हाला प्रकाशमान करते, आम्हाला प्रकाशमान करते. हा साऊ पेटती मशाल आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.
साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.
त्यानंतर ही सावित्रीबाई काय आहेत हे जर सांगायचं असेल तर मग आपण पुढे सावित्रीबाईचा वसा कसा चालवणार इथून सुरुवात केली पाहिजे. कारण तुम्हाला जन्म माहिती आहे, तुम्हाला त्यांचं लग्न कधी झालं माहिती आहे. कितव्या वर्षी झालं रे सावित्रीबाईंचं लग्न? नवव्या वर्षी. कितव्या वर्षी झालं? नवव्या वर्षी. त्यानंतर मग त्या महात्मा फुलेंच्या पत्नी झाल्यानंतर त्यांनी शिक्षणाचा संघर्ष कसा केला किंवा त्यांनी शिक्षिका झाल्यानंतर त्यांना काय हाल अपेक्षा सहन कराव्या लागल्या आणि शिक्षिका मुख्याध्यापिका झाल्यानंतर म्हणजे त्यांचं तर असं होतं की त्या जेव्हा वर्गात शिकवत असत तेव्हा बाहेर कोणी उभं असलं तरी त्यांना कळायचं नाही आणि विद्यार्थ्यांना पण नाही, इतके ते विद्यार्थी आणि शिक्षक अशा ते एकाग्र होत असत. तर इतकं चांगलं त्यांचं काम आहे. किंवा त्यांनी शिक्षणानंतर तर समाजसेवेमध्ये त्यांनी पतीच्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. सत्यशोधक समाजामध्ये सत्यशोधक समाजाची जी स्थापना झाली त्या स्थापनेमध्ये सुद्धा त्यांनी सिंहाचा वाटा उचललेला होता. कारण महात्मा फुलेंना अनेक कामं होती बाहेरची, तर त्यांनी जी काही जबाबदारी असेल ती स्वतःहून स्वीकारली होती. त्यानंतर त्यावेळी ना खूप अनिष्ट रूढी परंपरा हो ज्या चालत आलेल्या होत्या तर त्या काही त्या तो समाज सोडायला तयार नव्हता. कारण परंपरेने त्यांच्यावरती असा खूप पगडा होता की असं केलं तर असं होईल, तसं केलं तर तसं होईल. म्हणजे काही पण की जर समजा स्त्रिया शिकल्या तर पहिल्यांदा त्यांना पतीला मुकावं लागेल असे काहीतरी अंधश्रद्धा किंवा नको त्या गोष्टी होत होत्या. आणि त्या सगळ्यांना तोंड द्यायचं म्हटलं तर मी तुम्हाला एक कवितेची ओळ सांगेन. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आता तुम्ही ओवी ऐकली, कविता ऐकली, त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना तुम्ही मराठी भाषेमध्ये शिकता शिकता की नाही, तर तुम्हाला बाकी इतर प्रकार पण माहिती आहेत. पोवाडा माहिती आहे, श्लोक माहिती आहे, मोरोपंतांची काय आहे एकावली माहिती आहे, आता नाहीये, नसेल माहिती, मोठ्या मुलांना माहिती आहे. तर असे अनेक प्रकार, त्यातला एक शाहिरी पोवाडा असतो आणि एक फटका असतो. तर त्या फटक्यामधलं एक ओळ सांगणार आहे की त्या काळापासून म्हणजे त्या काळचे जे शाहीर होते अनंत फंदी, त्यांचा हा फटका आहे. बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको. म्हणजे त्यावेळेपासून त्यांनी सांगितले की बिकट वाट वही वाट नसावी, कारण तुम्हाला माहितीये बिकट वाट, कठीण रस्ता जर असेल तर त्याच्यावरती तुम्हाला असं सरळ चालता येईल का रे? नाही चालता येणार. तिथे खाचखळगे असणार, तिथे काटे असणार, तिथे दगड धोंडे असणार आणि त्या सगळ्यावर मात करून जेव्हा तुम्ही पुढे जाल त्यावेळी काय असेल, तुम्हाला यशाचा मार्ग मिळेल. किंवा तुम्हाला आत्ता पण बघा, मला आत्ता आठवतंय की सावित्रीबाई फुले